महाविकास आघाडी, राज ठाकरे आणि सहयोगी पक्षांकडून मतचोरी आणि मतदार याद्यांतील घोळाच्या विरोधात सत्याचा मोर्चा काढण्यात आलाय. फॅशन स्ट्रीट ते mumbai महापालिकेच्या मुख्यालयापर्यंत असा हा मोर्चा असणार असून याला सत्याचा मोर्चा असं नाव देण्यात आलंय. महाविकास आघाडीच्या या मोर्चाच्या विरोधात भाजपच्या वतीने मूक आंदोलन करण्यात येत आहे. girgaonchowpatty इथे भाजपचे सर्व नेते आणि कार्यकर्ते जमले असून हे मूक आंदोलन करण्यात येत आहे. कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा, mumbai भाजपचे अध्यक्ष अमित साटम, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह इतर अनेक भाजपचे नेते या मूक मोर्चात सहभागी झाले आहेत. ते आपल्या तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून ते महाविकास आघाडीच्या या सत्याच्या मोर्चाचा निषेध व्यक्त करतायत आणि हा सत्याचा मोर्चा नसून असत्याचा मोर्चा आहे असं त्यांनी म्हटलंय.
भाऊ, आज विरोधकांनी मोर्चा काढलेला आहे, सत्याचा मोर्चा, आणि तुम्ही या ठिकाणी मूक आंदोलन करतायत. त्यांच्याकडून आरोपही सुरू झालेले आहेत. भाजपच्या आंदोलनात अवघी 4 लोक दिसत आहेत असं जयंत पाटील बोलतायत.
खरं तर मी प्रदेश कार्यालयामध्येच बसलो होतो आणि त्या सगळ्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून भूमिका काय असली पाहिजे ती मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून कोणी मोर्चा काढावा, कोणी काढू नये, लोकशाहीमध्ये हे सर्व अधिकार जे आहेत हे प्रत्येकाला असतात. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्र येऊन मोर्चा काढते, हे का काढताय याचं काय कारण आहे, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातल्या आहेत आणि प्रत्येक निवडणूक ज्यावेळेला समोर येते त्यावेळेला एक फेक नेरेटिव्ह हा कसा तयार करावा याचं नेहमीच प्रशिक्षण हे त्यांच्या बरोबर असणारी सर्व मंडळी, वेगवेगळे NGOs हे नेहमीच देत असतात. लोकसभांच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा देशाबाहेरील असणारे काही NGOs, काही अशा शक्ती की हा देश हा अखंड राहू नये या दृष्टिकोनातून सातत्याने NGOs म्हणून संपूर्ण देशामधली असणारी परिस्थिती, इथली असणारी सुरक्षितता, इथला असणारा कायदा, या सगळ्या गोष्टी अस्थिर कशा करता येतील यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने फेक नेरेटिव्ह हा पसरवण्याचा प्रयत्न करतात. लोकसभेच्या वेळेला सुद्धा संविधानाच्या संदर्भामध्ये असाच फेक नेरेटिव्ह तयार झाला, किंबहुना पसरवला आणि अशा नेरेटिव्हमुळे कुठेतरी समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांचा गैरसमज निर्माण करण्याचं काम नेहमीच महाविकास आघाडीने केलंय. याची अनेक उदाहरणं ही आपणा सर्वांसमोर आहेत आणि हे सर्व लक्षात घेता कोण कोण NGOs यामध्ये काम करतायत त्यांना सर्वांना कशा पद्धतीने आर्थिक पाठबळ मिळत आहे या सर्व गोष्टी आता जगजाहीर झालेल्या आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक घटकाला न्याय कसा देता येऊ शकतो या भूमिकेतून काम करताना दिसत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आसमानी संकट हे शेतकऱ्यांवरती आलं, परंतु हे सरकार मायबाप म्हणून महाराष्ट्रातील असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं, हेही आपण सर्वांनी पाहिलं. या सर्व गोष्टी च्या बरोबर जाती, धर्म या सर्वांमध्ये तिढा निर्माण करण्याचं काम सुद्धा काही मंडळी ज्या वेळेला करत होती त्यावेळेला ही सुद्धा समाजामधली असणारी व्यवस्था सुद्धा चांगली राहिली पाहिजे, यासाठी सुद्धा महायुतीच्या सरकारने एक चांगल्या पद्धतीने मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या दोघांना न्यायाच्या भूमिकेमध्ये निर्णय देण्याचं काम सुद्धा केलं. हे सर्व लक्षात घेता आता आपल्याकडे पर्याय राहिलेला नाही, त्यामुळे एक नवीन पद्धतीने एक नवीन नेरेटिव्ह हा आपल्याला तयार करता येऊ शकतो का, याचं ट्रायल आजच्या मोर्चाच्या माध्यमातून महाविकास आघाडी करताय.
राज ठाकरेंच्या भूमिकेशी
माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या सर्व विषयामध्ये महाराष्ट्रातील जनतेचं हित कशामध्ये आहे, महाराष्ट्रातील जनतेला काय आवश्यक आहे, शेतकरी, कष्टकरी आणि मुंबईतील असणारी जनता, या जनतेला मुंबईसाठी काय आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टींकडे विशेष लक्ष महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधलं महायुतीचं सरकार करताय. एकच अजेंडा आहे, देवेंद्रजी यांना या सर्व विषयापासून दूर कसं करता येईल. आणि म्हणून आपण पाहिलं असेल की हा मोर्चा हा मतदार यादीच्या घोळाच्या संदर्भात आहे, परंतु टार्गेट कोण आहे? तर टार्गेट भारतीय जनता पार्टी आहे. याचा अर्थ काय, तर आपण सर्वजण जाणता की या सर्व विषयामध्ये कोणतीही गोष्ट कोणाकडे मागणी करावी आणि कोणावर आरोप करावेत हे थोडंसं ठरवलं पाहिजे किंवा त्याचं आपण सर्वांनी विचार करायला हवा. माझी आज प्रतिकात्मक दृष्ट्या भारतीय जनता पार्टीच्या मुख्य प्रवक्ते आदरणीय नवनाथजी यांना असं वाटलं की आपण महाविकास आघाडी जर कुठेतरी सर्व पक्ष मिळून महाराष्ट्रातील विरोधी जर मोर्चा काढत असतील तर मीडियाची स्पेस आणि आपली भूमिका ही कोणीतरी प्रवक्ता म्हणून मांडावी, म्हणून नवनाथजींनी छोटेखानी का होईना मी त्यांचं अभिनंदन यासाठी करेन की त्यांनी भारतीय जनता पार्टीची भूमिका मांडण्याच्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना काल फोन करून आपल्याला या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने आपली भूमिका मांडण्यासाठी आपण इथे एकत्र जमलं पाहिजे असं त्यांना वाटलं. परंतु मी तिथे पाहिल्यानंतर प्रत्येक जण ज्या ताकदीने बोलायला लागला तेव्हा मला असं वाटलं आणि तुमच्यापैकी काही मित्रांनी असं सांगितलं की आपण या थोडंसं आपल्या पक्षाची भूमिका मांडा, त्यामुळे मी इथे आलो. खरं तर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची असणारी भूमिका लक्षात घ्या. महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेला आवश्यक असणारा महाराष्ट्र तुम्हाला आम्हाला सर्वांना जर घडवायचा असेल कष्टकरी असेल, शेतकरी असेल किंवा तो प्रत्येक 12 बलुतेदार असेल, यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी महायुती कटिबद्ध आहे आणि त्यासाठी तुम्ही दिलेला आशीर्वाद जो आहे तो आशीर्वाद हा देवेंद्रजींच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि त्यामुळे तुमच्या आशीर्वादामुळेच ते सातत्याने महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर करतायत. हे कुठेतरी कोणाच्या तरी पोटामध्ये दुखत आहे आणि त्यासाठी हा मोर्चा आहे.
हा जो असत्याचा तमाशा जो यांनी लावलाय, जो फेक नरेटिव्ह पसरवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न यांनी जो लावलेला आहे किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण हे लोक करतायत आणि हा त्यांचा मोर्चा म्हणजे निवडणूक आयोग किंवा भारतीय जनता पार्टीवरती आक्षेप नसून या महाराष्ट्राच्या मतदात्यांवरती किंवा महाराष्ट्राच्या जनतेवरती घेतलेला आक्षेप आहे. हा मोर्चा म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान आहे, कारण जनतेने आपलं मत दिलं, जनतेने आपला कौल दिला, त्या दिलेल्या मताचा आणि त्या दिलेल्या कौलाचा अपमान आणि अवमान करणारा हा मोर्चा आहे असं आमचं म्हणणं आहे.
मतचोरीवरून तुम्हाला आव्हान दिलंय रोहित पवारांनी, त्यांचं म्हणणं आहे जर तुम्ही मतचोरी केली नाही तर सीसीटीव्ही फुटेज द्यायला निवडणूक आयोग का नकार देतो?
हे बघा, जे लोक आपल्या पगारापेक्षा जास्त बोलतात त्यांच्यावरती काही प्रतिक्रिया देण्याचा आवश्यकता मला वाटत नाही.
महाविकास आघाडीचा फ्लॉप शो विधानसभेला झाला, आता देखील फॅशन स्ट्रीटवरनं फॅशन शो काढण्याचा प्रयत्न यांच्यामार्फत केला जातोय, परंतु हा फॅशन शो फ्लॉप करण्याचं काम महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल. राज ठाकरे पाहुणे कलाकार म्हणून महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर येत आहेत. विधानसभेला यांचा चित्रपट फ्लॉप झाल्यामुळे यांनी राज ठाकरेंना गेस्ट अपिअरन्स म्हणून बोलवलंय. त्यांना वाटतंय की राज ठाकरे आपल्या पिक्चरमध्ये आल्यामुळे कदाचित हा चित्रपट हिट होईल, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे की ही नौटंकी सुरू आहे, यांचा ड्रामा सुरू आहे. हा सत्याचा मोर्चा नाही तर असत्याचा झेंडा हाती घेऊन सत्ता मिळवण्यासाठीचा हा मोर्चा आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे राज ठाकरे असतील, उद्धवजी ठाकरे असतील, यांना याच्यामध्ये यश येणार नाही. उद्धवजी ठाकरे यांचं 2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये सरकार होतं. 2.5 वर्ष सरकार असताना 2.5 दिवस देखील मंत्रालयामध्ये आली नाहीत. जनतेच्या प्रश्नासाठी उद्धवजी ठाकरे यांनी एक तरी आजपर्यंत मोर्चा काढला का? जनतेच्या प्रश्नासाठी काँग्रेसनं एक तरी मोर्चा काढला का? जनतेच्या प्रश्नावर हे काहीही बोलत नाहीत, फक्त सत्ता मिळावी यासाठी त्यांचा हा प्रयत्न सुरू आहे.
सर, जोपर्यंत मतदार यादीत सुधारणा होत नाही तोपर्यंत आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार नाही, अशी ही एक भूमिका विरोधकांनी घेतली आहे. यावर काय सांगाल?
मतदार यादीमध्ये सुधारणा व्हाव्यात याबद्दल भारतीय जनता पार्टीची देखील मागणी आहे. सदोष मतदार यादी असतील किंवा दुबार तिबार नावं असतील तर ती निश्चितपणे हटवली पाहिजे, परंतु त्यासाठी एक कायदेशीर मार्ग असतो, आपल्याला निवडणूक आयोगाकडे तक्रार करता येते. हे काय म्हणतात की महाराष्ट्रामध्ये बोगस वोटिंग झालं किंवा मतचोरी झाली.
प्रत्येक बूथवर प्रत्येक पोलिंग एजंट असतो आणि त्या पोलिंग एजंटला पूर्ण कारवाई माहीत असते. पोलिंग एजंटनी जर का ऑब्जेक्शन घेतलं तर मतदान करता येत नाही.
आपल्यासोबत आहेत भाजप नेत्या शलाकाताई साळवी. ताई, आज भाजपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या मूक मोर्चाविषयी काय सांगाल?
तुम्हाला माहिती आहे की ज्यांनी आज जो सत्याचा मोर्चा नावाखाली जो काय गोंधळ घातला किंवा जी काही नौटंकी सुरू केलेली होती, त्या नौटंकीला कुठेतरी प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं. कारण आपण पाहिलं असेल तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा ह्यांचं सरकार, ह्यांचे खासदार निवडून आले तेव्हा यांना मतदार यादीतला घोळ दिसला नाही, तेव्हा यांना कुठेही EVM मशीनचा घोळ दिसला नाही आणि अचानकपणे यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीचा पराभव आपल्या डोळ्यासमोर स्पष्ट दिसतोय. हे दिसल्यानंतर आपण तर हरणारच आहोत, पण ते पराभवाचं खापर कोणाच्या खांद्यावर टाकायचं, फोडायचं, याच्यासाठी त्यांनी आज हा एक छोटासा नौटंकीचा प्रयोग केलेला आहे.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत मतदार यादीत सुधारणा होत नाही किंवा दुरुस्ती होत नाही तोपर्यंत आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायच्या की नाही घ्यायच्या, कधी घ्यायच्या, हा कोर्टाचा आदेश आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी जर घेतलं तर त्याला आम्ही समोर जायला सज्ज आहोत. परंतु ह्यांना स्वतःमध्ये कॉन्फिडन्स नाहीये. ह्यांना असं वाटतंय की आता स्थानिक स्वराज्य संस्था झाल्या, निवडणुका झाल्या तर आपला पराभव निश्चित आहे. आणि त्याला कारण हे आहे की भारतीय जनता पार्टीने मुंबईमध्ये जी जी काही विकासाची कामं केलेली आहेत त्या विकासाच्या कामाच्या बळावर युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वसाधारण मतदार असेल, या सगळ्यांचा भारतीय जनता पार्टीला मिळणारा पाठिंबा, त्याच्यामुळे मग आपला पराभव निश्चित आहे. मग आपला पराभव निश्चित आहे तर तो अजून काही काळ पुढे जावा याच्यासाठी या निवडणुका पुढे जाव्यात असा यांचा आग्रह आहे.
आपण बघतोय की या मोर्चात ठाकरे बंधू सगळ्यात जास्त आघाडीवर दिसत आहेत. त्यांनी हा मोर्चा लीड केला. एकंदरीतच राज ठाकरेंची ही बदललेली भूमिका पाहता तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, राज ठाकरेंच्या सभांना किती गर्दी होते तुम्ही बघता, पण राज ठाकरेंच्या सभांच्या गर्दीवर जर मतदानाचं गणित असेल तर मग आतापर्यंत त्यांचा खासदार निवडून यायला पाहिजे होता, आमदार निवडून यायला पाहिजे होता, नगरसेवक निवडून यायला पाहिजे होते, परंतु हे होत नाही. लोक जसं आपण मनोरंजनाचा कार्यक्रम बघायला जातो तसं यांच्या सभांना जातात, स्वतःचं मनोरंजन करून घेतात आणि येतात. त्याच्यामुळे यांना माहिती आहे, जे आता हे नौटंकी करतात हे मागच्या वेळेला यांच्यासोबत नव्हते, आता का आले? कारण यांना स्वतःचा भोपळाही फोडता आलेला नाही, ना लोकसभेच्या निवडणुकीत ना विधानसभेच्या निवडणुकीत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा आपण भोपळा फोडू शकत नाही. हा त्यांना अत्यंत चांगला आत्मविश्वास आहे स्वतःबद्दल आणि म्हणून त्यांनी ही सगळी नौटंकी सुरू केलेली आहे. आणि म्हणून तुम्ही पाहिलं आजच्या मोर्चामध्ये ठाकरे बंधू बंधू म्हणतात, पण एकटेच राज ठाकरे बोंबाबोंब करतायत. त्यांच्याबरोबर ज्यांच्याबरोबर निवडणूक लढवायची स्वप्न किंवा ज्या महाविकास आघाडी महाभकास आघाडी बरोबर ते गेले आहेत त्यांच्यातला एक तरी काँग्रेसचा नेता यांच्यासोबत आहे का? त्यांचे पदाधिकारी यांच्यासोबत आहेत का? का नाही आहेत? कारण त्यांना भीती आहे की यांच्यासोबत राहिलो तर आपली असलेली वोट बँक पण खड्ड्यात जाईल, आपल्या असलेले वोटर्सची मतं सुद्धा आपल्याला मिळणार नाहीत. त्याच्यामुळे ह्यांच्याबरोबर राहणं म्हणजे पराभवाला सामोरं जाणं हे त्यांना माहिती आहे. म्हणजे पराभवाला सामोरं जाणारच आहेत ते, पण अजून खड्ड्यात जाणं त्यांना माहिती असल्यामुळे त्यांनी हा मोर्चाला आम्ही काही फार गंभीरपणे घेत नाही आणि जनता गंभीरपणे घ्यायच्या मनस्थितीत नाही.
मुंबईत आज दोन महत्त्वाच्या आणि मोठ्या राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीच्या वतीनं मतचोरीच्या विरोधात सत्याचा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात उबाठा गट, काँग्रेस आणि शरद पवार गटासह राज ठाकरेही सहभागी झाले आहेत. मात्र काँग्रेसचे मोजकेच लोक या मोर्चात सहभागी झाले असल्याचं समजतंय. याचं कारण म्हणजे आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने हा सावध पवित्रा घेतल्याचं समजतंय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या या मोर्चाच्या विरोधात भाजपने मूक आंदोलन सुरू केलंय. गिरगाव येथील लोकमान्य टिळक उद्यानाच्या बाहेर हे भाजपच्या वतीनं हे मूक आंदोलन करण्यात येते. कॅमेरा पर्सन सेजल जाधवसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.